शुभ सकाळ सखींनो, आज बनवूया आपण तळलेले रोडगे. कारण खेड्यांमध्ये जे गौराईमध्ये करतात ते शक्य होत नाही, त्यामुळं हे नवीन प्रकार बघूया. साहित्य थोडंसं रवेदार पीठ आहे गव्हाचं, त्यामध्ये मोहन म्हणून गरम तेल टाकूया. गरम तेल टाकत आहे एक चम्मच, थोडेसे तीळ, ओवा छान असा चोळून घ्यायचा. थोडासा खायचा सोडा आणि चवीनुसार मीठ. आता हे आपण मिक्स करून घेऊ. छान मिक्स केलेलं आहे. आता पाणी टाकून याचा गोळा करूया. असा गोळा झालेला आहे, फार कडक नाही आणि फार नरमही नाही. आता हे आपण 10 मिनटं असंच ठेवून देऊ. 10 मिनटं झाले, आपली कणिक चांगली मुरलेली आहे. असे छोटे छोटे गोळे करायचे. जसं आपण पोळीला करतो तसं करायचं आणि हे सर्व भाग आतमध्ये घेऊन याला गोलाकार द्यायचा. आता आपण हे बनवून घेऊया. गंजामध्ये तेल घ्यायचं आहे, कारण हे रोडगे गंजामध्ये छान होता. मीडियम फ्लेमवर तळायचे हळूहळू. बघा थोडा वेळ झाला, आपण पलटूया. थोडे थोडेसे लालसर होत आहे. कमी गॅसवरच होऊ द्यायचं, कारण आतमध्ये कच्चं राहणार नाही. साईडनं अशी थोडी प्लेटही ठेवू शकतो आपण. बघा छान झालेले आहे आपले तळून.
बघा किती खुसखुशीत झाली.
बघा छान झालेले आहे. आपलं ताट रेडी आहे. त्याच्यावर छान तूप टाकायचं आहे वरण.
Dish ready.
आपलं ताट तयार आहे. तुम्ही बनवा आणि सांगा मला कमेंटमध्ये कसं झालं.